एका 17 वर्षीय मुलासोबत एक मोठा चमत्कार घडलाय. अंकित त्याच्या मित्रांसोबत शाळेतून घरी येत होता. यावेळी अचानक एका वाघाने त्यांच्यावर हल्ला केला. अंकितने आपल्या मित्रांचे प्राण तर वाचवलेच, पण स्वतः वाघाच्या तावडीत सापडला. आणि पुढे काय घडलं पहा, त्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार नोव्हेंबर 2023 मध्ये ही घडलेली धक्कादायक घटना आहे. रामनगर येथे राहणारा अंकित आपल्या मित्रांसोबत दुपारी शाळेतून घरी परतत होता. यावेळी अचानक झाडावर बसलेल्या वाघाने मागून हल्ला केला. वाघाने अंकितचे डोके आपल्या जबड्यात पकडले. बराच वेळ त्यांच्या झटापटही झाली. वाघ अंकितचे डोके सोडायला तयार नव्हता. अंकितही हार मानत नव्हता. अखेर थोड्या वेळाने वाघाची पकड सैल झाली आणि त्याच क्षणी अंकितने वाघाची जीभ पकडून बाहेर काढली. यानंतर वाघाने घाबरून तेथून पळ काढला. या धक्कादायक घटनेने अंकितचा जीव वाचला, पण त्याच्या डोक्याचा मोठा भाग वाघाने सोलून काढला होता. या हल्ल्यात त्याचा चेहरा, मानकवटी आणि उजव्या हाताला गंभीर दुखापत झाली. यानंतर अंकितच्या मित्रांनी त्याला जवळच्या वैद्यकीय केंद्रात नेले. अंकितची अवस्था पाहून डॉक्टरही थक्क झाले होते. अंकितच्या डोक्याचे कातडे ओरबडून निघाले, कवटीचे हाड बाहेर आले, उजवा कान कापला गेला, चेहऱ्यावर वाघाचे दात घुसले, उजव्या हाताचा अंगठा देखील तुटला होता. सुमारे 4 महिन्यांच्या उपचारानंतर अंकित बरा झाला आहे. त्याच्या शरीरावरील जखमा हळूहळू बऱ्या होत आहेत. अशा परिस्थितीतून अंकित बचावल्यामुळे लोक त्याच्या शौर्याचे कौतुक करत आहेत. सर्व स्तरातून त्याचं कौतुक होत आहे.